राधा, तुला वाटलं पण नसेल तू 2 आठवड्यामध्ये बाहेर पडली म्हणून.
हो, नाहीच वाटलं होतं. हे मला माझ्यासाठी खूप शॉक होता माझ्यावरती जेव्हा रेड लाईट पडली तेव्हा.
आणि राधा, तू सगळे तुझ्या म्हणजे मुंबईकर सगळे तुला बोलतात, पण तुझं मूळ गाव कोणतं आणि तुझं लहानपणी तुझं स्ट्रगल कसं होतं लहानपणी?
माझं मूळ गाव आहे चाळीसगाव, पण माझा जन्म इथेच झाला आहे अंबरनाथमध्ये आणि मी इथेच शिकली आहे, इथेच माझं शिक्षण कंप्लीट झालं आहे. त्यानंतर मी शो चालू केले 7वी नंतर. इकडनं स्टार्ट केलं कोल्हापूरपर्यंत. तिकडनं त्यानंतर मी आता रिसेंटली 4 वर्ष झाले की मी माझा स्वतःचा शो चालू केला आहे नाव झाल्यानंतर.
राधा, तू महाराष्ट्राची क्वीन तर आहेस, मोठी प्रसिद्ध जगभरामध्ये. तर मला एक सांग, तू या क्षेत्राकडे कशी आली आणि तू हे डान्सचे धडे कोणाकडून घेतलेस?
मी लहान असताना शाळेमध्ये असंच गॅदरिंग वगैरेमध्ये मला खूप इंटरेस्ट होता आणि त्याच्यामध्ये माझी एक मैत्रीण होती स्कूलमध्ये. मग तिने मला एक शोमध्ये घेऊन गेली. मग तो शो मला आवडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा ॲक्ट असतो, त्या ॲक्टच्या मागे फक्त झेंडा वगैरे असं. मग तिकडनं कोळी डान्स, मग लावणी शिकली मी खरं तर पहिला. लावणी झाल्यानंतर मग मी कोल्हापूरला गेली माझं पूर्ण कंप्लीट करण्यासाठी. मग तिकडनं माझं नाव झाल्यानंतर रिसेंटली मी आता माझे शो घ्यायला लागले.
जेव्हा बिग बॉसची तुला ऑफर आली तर निवड झाल्यानंतर तू तयारी कशी केली बिग बॉसची?
तयारी तर मी खरंच काय केली नव्हती, कारण की मला खूप आनंद झाला होता की मी इथपर्यंत तरी मोठी झाली की बिग बॉसची ऑफर आली मला आणि मी इव्हेंटच करत होती लास्टपर्यंत. पूर्ण माझी प्रॅक्टिस चालू होती. आज मी पूर्ण दिवस प्रॅक्टिस होऊन संध्याकाळी परत पुण्याला जाऊन परत माझा इव्हेंट करून परत आली असं. आणि शॉपिंगला वगैरे थोडीशी गेली मुंबईमध्ये, इथे तिथे शॉपिंग केली, बस तेवढीच.
आणि बिग बॉसच्या घरातला अनुभव कसा होता तुझा?
छान होता, मला आवडलं बिग बॉसचं घर. तिथे मला खूप काही शिकायला भेटलं, नवीन लोक, परत नवीन इंडस्ट्रीमध्ये पहिला पाऊल हा माझा फक्त बिग बॉसमध्ये पहिला टाकला तर लय लांबपर्यंत जाऊ शकते मी.
तुझ्या बिग बॉस घरातील आवडतं कंटेस्टंट आणि ना आवडतं कंटेस्टंट, त्याच्यामधला का आवडतो आणि का नाही आवडत तर तेवढं सांग.
आवडती तर माझी मैत्रीण अनुश्री होती, कारण की ती मला खूप सपोर्ट करत होती. तन्वी होती जिने मला सगळ्यात पहिल्यांदा समजून घेतलं आणि न आवडणारी म्हणजे माझ्या लावणीवरती टीका केलेल्या मला मी खपवून घेणार नाही अशी ती दीपाली ताई होती. आणि सोनाली होती जी की तिचं काहीच नसताना सुद्धा ती तिथे आहे, माझ्या जागी ती पाहिजे होती असं मला वाटत होतं.
तू जर का ऑपोजिट टीम मध्ये असतेस तर तू बाहेर पडली आहेस का नसती बाहेर पडलीस?
अपोजिट टीममध्ये मी नसतीच, कारण की मला तिथले लोकच पटत नव्हते म्हणून.
ओके ओके आणि जेव्हा तू लावणी सम्राज्ञी ते बिग बॉसच्या घरात तुझा प्रवास कसा होता?
खूप छान वाटलं मला आतमध्ये जाऊच तोपर्यंत, जे की डान्स वगैरे, माझी एंट्री मला खूप आवडली. आणि आतमध्ये गेल्यानंतर एका माणसाची दोन रूपं असतात हे मला बिग बॉसच्या घरामध्ये कळालं.
आणि दुसरी गोष्ट, तू बाहेर तुझी सगळ्या रील बघितल्या असेल, तुझ्या सगळ्या रील ऍक्च्युअली सगळ्या व्हायरल झाल्या, त्याबद्दल तुझी एखादी आवडती रील असेल, हे असेल ना, रील बघितली असेल तू?
माझ्या आईबद्दलची. आणि करण बोलला आहे की ही राधा आहे, ही नाचते पण आणि महाराष्ट्राला नाचवते पण, असं काहीतरी तो बोलला आहे.
हो हो आणि ते एक सागरदादा बरोबर तुझं एक रील होती एक, ती रील खूप जास्त व्हायरल झाली ती पण.
<laughs> हो, ऍक्टिंग ती पण मला खूप आवडली कारण की मला
काहीतरी सुपारी काहीतरी हे होती ती.
हा सुपारी द्यायची साताऱ्याला असं.
आणि बिग बॉस घरातील फिनालमध्ये 5 स्पर्धकाचे नाव सांगशील आणि तुला वाटतं कोण विनर होईल याच्यामध्ये?
विनर रोशन दादा होऊ शकतो. 5 लोकांची मला नावं मला नाही वाटत आहे कोण, 5 लोकांचे नावं नाही सांगू शकत मी, पण रोशन दादा वाटतो जर तो खेळला तर.
पण रोशनदाराचं नाव घेतलंस तू आता, पण रोशनदारा मी जे बघितलं, जेव्हा रोशनदारा तुझ्यासाठी खास रडला, तुझं त्याने हे केली, स्तुती पण केली त्यांनी माझ्यासाठी, आता मला पण ते हे होतं, इमोशनल होते, कारण तुझ्यासाठी ते म्हणजे तो बोललास ते दीदीने मला हे दिलं, अंड्याच्या पोळ्या दिला, जेवण जे पाहिजे ते मला ते दिलं.
हा हा हा
पण तो मला पण वाटतो तो ऍक्च्युअली विनर होऊ शकतो. पण त्याच्याबद्दल तुझी एखादा किस्सा सांगशील का तुझ्या घरामधील?
त्याचा माझा बॉन्ड एक भाऊ बहिणीचा होता आणि माझं वैयक्तिक असं होतं की हे लोक जिम करतायत, तर बिग बॉस जर आम्हाला 30च अंडे देत आहेत, 10-10 जर आमच्या वाटेला आहे, तर मी जास्त खात नाही अंडी वगैरे, तर मी की रोशन दादाला आणि विशालला देऊन टाकते, कारण ते जिम करतात, त्यांना ताकदची गरज आहे. कारण की बाहेर जिमचे लोक खूप जास्त खातात, हे रील्स वगैरे बघून मला माहिती आहे, म्हणून त्याला मी टाइम टू टाइम खायला दिलं. एक छोटी बहीण असल्याचं मी त्याला सांभाळलंय असं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुला बिग बॉसच्या घराने काय दिलं आता?
मला शिकवलं त्यांनी की माणसं कशी असतात, माणसं ओळखायला शिक. आणि परत मला लोकांकडनं कळालं की हे लोक चांगलं पण बोलू शकतात आणि पाठीमागे वाईट पण बोलू शकतात.
जेव्हा बिग बॉसच्या घरातून बाहेर पडली, तू पहिला कॉल कोणाला केला आणि कोणाला पहिल्यांदा भेटलीस?
मी आईलाच की मला कॉल आल्याला मी आईला भेटली की मला असं असं कॉल आलाय, मी काय करू, जाऊ का? मग आई बोलली की हो जा, तुला खूप मोठी संधी आहे. आणि इमोशनल आणि जास्त रडली असेल तर माझा मामा आणि माझ्या आईसमोरच मी.
तुझा आता नवीन प्रोजेक्ट कुठला आहे? मराठीतला चित्रपट आहे का कोणता येणार आहे का?
चित्रपट आहे एक, तो येणार आहे.
चालेल, thank you.
Thank you.